S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सध्या शेतकऱ्यांनी खरीप हंगामास सुरुवात केल्याने कृषी मंत्री दादासाहेब भुसे यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी विभाग खरीप हंगामाच्या सुरुवातीपासूनच बांधावर खत पुरवठा करण्याचे नियोजन करत आहे. सध्या कोरोना विषाणू साथी रोगाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी कृषी सेवा केंद्रांवर गर्दी करून त्यांच्या प्रसाराचे कारणीभूत ठरू नये म्हणून कृषी विभागाकडून थेट बांधावर खत पुरवठा करण्याचे नियोजन करण्यात येत आहे. या उपक्रमाची सुरुवात तालुक्यातील दोडी व नांदूर शिंगोटे येथून करण्यात आली आहे. या स्तुत्य अशा उपक्रमाची सुरुवात तालुक्यातील दोडी येथून नळवाडी येथील श्री स्वामी समर्थ शेतकरी बचत गट, नांदूर शिंगोटे येथील साईनाथ बचत गट आणि मोठे बाबा शेतकरी बचत गट यांनी एकत्र येऊन खतांची मागणी नोंदवल्यानंतर दोडी येथील शेतीमॉल शेतकरी उत्पादक कंपनीकडून सदर गटांना बांधावर खत पुरवठा करण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते वाहतूक गाडीस हिरवा झेंडा दाखवून त्याची सुरुवात करण्यात आली. या गटांना दोन वाहतूक गाड्यांतून प्रत्येकी दोन टन खतांचा पुरवठा करण्यात आला. एकाच गावातील दहा ते पंधरा शेतकऱ्यांनी अथवा शेतकरी बचत गटांनी एकत्र येऊन आपल्याला आवश्यक बियाणे आणि खताची नोंदणी गावातील कृषी सहाय्यकाकडे अथवा वेब लिंकवर करावी असे आवाहन यावेळी उपविभागीय अधिकारी यांच्या वतीने करण्यात आले. तर या प्रसंगी कृषी विभागातील अधिकारी कर्मचारी यांसह स्थानिक पातळीवरील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आदींसह शेतकरी बांधव उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी प्रकाश शेळके.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना शेताच्या बांधावर खताचा पुरवठा करण्याकरता कृषी विभागाने या वर्षापासून सुरुवात केली आहे. माननीय दादा भुसे यांनी केलेल्या सूचनेनुसार कृषी मंत्री या जिल्ह्याचेच असल्याने या का कार्यक्रमात जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेताच्या बांधावर कुठल्याही कोरोनाच्या परिस्थितीमध्ये मास्क किंवा त्यांना टाळण्यासाठी खते, औषधे, बियाणे पुरवठा करावा याप्रमाणे या उपविभागात पुरवठा करण्यात येत आहे. या आजपासून याची सुरुवात झाली आहे.
करोनाच्या पार्श्वभूमीमध्ये शेतकरी प्रचंड संकटात आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला एकत्र येता येत नाही, नेहमीप्रमाणे मेळावे घेता येत नाहीत आणि जे आपला जो निविष्ट आहे तर त्यांचा जो पुरवठा आहे तो करण्यामध्ये सुद्धा अडचणी आहे. म्हणून आपण जास्त गर्दी न करता प्रत्येकाने बांधावर शेत आणि बांधावरती खते आणि बियाणे एकत्र करण्याचं आपण नियोजन केलेलं आहे. त्यानुसार गावागावातील शेतकऱ्यांनी एकत्र यायचं आहे. त्यांची जी गरज आहे खतांची आणि बियाण्यांची ती एकत्र करायची आहे आणि गटामार्फत सगळ्या कृषी सेवा केंद्रातून सगळे जे काही आपल्या निविष्ठा लागणार आहे त्या घेऊन जायच्या आहेत. अशा प्रकारे सिन्नर तालुक्यामध्ये आम्ही प्रत्येक गावामध्ये जेवढे गट आहेत त्या गटांमार्फत सगळ्या निविष्ठा वाटपाचा कार्यक्रम आयोजित करत आहोत. आणि त्याचप्रमाणे जेवढ्या जेवढ्या प्र जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्याला ऑनलाईन नोंदणी आपण ॲपसुद्धा डेव्हलप केलेला आहे. त्याचप्रमाणे वेबसाईटसुद्धा तयार केलेली आहे. त्या माध्यमातून आपण सगळी जी शेतकऱ्यांच्या ज्या गरजा आहेत त्या पुरवणार आहोत. आणि शेतकऱ्यांनी पण दुकानावरती गर्दी न करता, कृषी सेवा केंद्रावरती गर्दी न करता गटामार्फत आले तर जो कोरोनाचा जो प्रादुर्भाव आहे तोही आपल्याला रोखता येईल आणि शेतकऱ्यांची जी अडचण आहे ती पण दूर होईल. त्याप्रमाणे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी बांधावरती खते आणि बियाणे याचा लाभ घ्यावा असं मी सर्व सिन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना आवाहन करतो.
आता या कोविड नाईन्टीनच्या सध्याचा जो संसर्ग आहे त्यामध्येच आपल्या खरीप हंगामाचं सुद्धा नियोजन आपल्याला करायचं आहे. त्यासाठी जे काही आपल्या काही कंपन्या आहेत, फार्मर प्रोड्युसर कंपनी आहेत किंवा सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन दहा वीस शेतकरी एकत्र आले आणि त्यांच्या माध्यमातून जर आपण त्या काही निविष्ठा त्यांच्या आवश्यक आहेत, ज्यामध्ये खतं असतील, बियाणं असेल, औषधं असतील, तर यासाठी आपल्याला त्यांनी एकत्र येऊन मागणी नोंदवायची आहे. ती मागणी त्या संबंधित कृषी सेवा केंद्राकडे पाठवली जाईल आणि ती त्यांच्या बांधापर्यंत कसं पोहोच होईल या ठिकाणी कमीत कमी दराने त्याची वाहतुकीची सुविधा या ठिकाणी केली जाईल. फक्त त्यासाठी शेतकऱ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि दहा वीस शेतकऱ्यांनी एकत्र येऊनच खताची किंवा बियाणाची मागणी त्या ठिकाणी नोंदवायची आहे. तर ह्या जो खरीप हंगामाचं नियोजन करत असताना ती सगळ्यात महत्त्वाचं जे गोष्ट आहे ती शेतकऱ्यांनी सांभाळणं गरजेचं आहे की जे सुरक्षित जे अंतर ठेवायला पाहिजे पाच सहा फुटाचं, तर ते त्या ठिकाणी ज्यावेळेस तो खरेदीला जाईल तर एकच माणूस त्यांच्या गटामधला एकच माणूस जाऊन खरेदी करून त्या ठिकाणी येऊ शकेल. आणि त्यासाठी ऑनलाईन त्यांची मागणीसुद्धा आपण घेणार आहोत आणि या माध्यमातून कृषी विभागाच्या माध्यमातून ऑनलाईन मागणी खताची आणि बियाण्याची केल्यानंतर त्याचं एकत्रीकरण करून त्या ठिकाणी त्यांच्या गावामध्ये बांधावर त्यांना शेतकऱ्यांना हा माल पोहोच केला जाईल.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गर्दी न करण्याचं आवाहन जे भारत सरकारनं जे केलेलं आहे ते खऱ्या अर्थानं या कंपनी, शेतकरी मॉल आणि गटाच्या यांच्या माध्यमातून ते खरं ठरणार आहे. त्याचं कारण असं आहे की गर्दी न करायचं म्हणजे ज्याला शेतीमालाची गरज आहे, समजा शेतीची औषधं असतील, फवारे असतील, खतं असतील, ही घेण्यासाठी सर्व शेतकरी आता दुकानांना गर्दी करतात. पण ही गर्दी रोखण्यासाठी हे शेतकरी प्रोड्युसर मॉलच्या मार्फत शेतकऱ्यांना त्यांच्या बांधापर्यंत म्हणजे वावरापर्यंत खतं देणार ही खऱ्या अर्थानं हा वाखाणण्याजोगता कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये जेवढे शेतकरी असतील प्रोड्युसर मॉलचे सर्व संचालक असतील, अध्यक्ष असतील, तसेच एक गट असतील, या गटांना हे जे काम केलंय त्याबद्दल मी खरंच मनापासून धन्यवाद देतो आणि सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की या उपक्रमाचा जास्तीत जास्त फायदा सर्वांनी घ्या आणि गर्दी करू नका. या माध्यमातून कोरोनाचा प्रसार सुद्धा थांबून जाणार आणि सर्व शेतकरी बांधव सुखी समृद्धी राहणार असं या उद्देशाने चालू केलेलं आहे. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन करतो आणि थांबतो.